आदर्श गाव पिंपळगाव आणि आज या ठिकाणी पंचायत समितीचा मला इलेक्शन लढायचं आणि यासाठी उपस्थित असलेले माझ्या कुटुंबातील सर्वच, माझं गाव म्हणजे माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबातील सर्व माझे सरपंच असतील, आजी सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्याचप्रमाणे विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते असतील, माझ्या सर्व माता भगिनी असतील आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या सर्व राजकारण चालतं असे आमचे राजकारणातले चाणक्य वाणी साहेब असतील, या ठिकाणी कोणाचं नाव घेऊन, कारण सर्वजण आले आज या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यासाठी आपण या ठिकाणी आले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी नतमस्तक करून आभार मानतो. आज ही पंचायत समिती लढवायचा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्याच्या नंतर आमचे मित्रमंडळी असतील, त्याचप्रमाणे माझे बालपणाचे सवंगडी असतील, माझे घरातील सर्व मेंबर असतील, मी सर्वांचा विचार घेतला की आपल्याला पंचायत समिती लढवायची. प्रथम मी माझ्या मुलांचा, माझ्या पत्नीचा विचार घेतला का आपल्याला इलेक्शन लढायची, परंतु इलेक्शन लढत असताना आपल्या सर्व दुकानावर अवलंबून आहे. मी जर इलेक्शन लढलं तर कसं होईल? तर माझे मुलं असतील, माझी मिसेस असेल, माझी आई असेल, त्यांनी सांगितलं तुला समाजकार्याची आवड आहे बाळा, तू लढ, आम्ही तुझ्या बरोबर आहे, परंतु आपल्या गावाची नाळ जी तू सुरुवातीपासून जोडली ती तोडू नको, कुणाला वाईट बोलू नको. आपल्या गावातले सगळे, आपल्या गावातले जे सर्व भावके असेल किंवा सर्व ज्येष्ठ मंडळी असतील यांनी तुझे वडील गेल्याच्या नंतर खूप जीव लावलाय. मग मला जशी पहिल्यापासून समाज कार्याची आवड असल्यामुळं मी इलेक्शन लढायचं ठरवलं, परंतु माझ्या गावातले सर्व माझे ग्रामस्थ असतील त्यामध्ये प्रामुख्याने नाव घेऊ वाटतं आमचे शिवाजी पाटील गावडे आप्पा. आमच्या घरात कुठल्याही सुखाचा कार्यक्रम असला, आमच्या घरामध्ये कुठलं भांडण झालं तर आमचा परिवार पहिल्याचा आप्पांक जायला पाहिजे. आमचे बंधू पंकज भाऊ आहेत, काही झालं प्रशांत आहे आमचा, आमच्या आजी आहेत, विलासनाना आहेत, काही आमच्या घरात मॅटर झाला तर तो अडचण सोडवायची म्हणल्यावर आप्पांक जायचं. मी सकाळी आप्पांकडे जाऊन आलो, आप्पांची तब्येत बरी नसल्यामुळे ते आले नाही, परंतु आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात. मला या ठिकाणी इलेक्शन लढवायची. मी माझे वडील गेल्याच्या नंतर माझ्या मामाच्या गावी राहिलो. माझ्या मामाच्या गावी राहिल्याच्या नंतर मला तिकडे चैन पडत नसायची. आपल्या गावाची जी नाळ आहे ती कधी तुटून नाही, कारण तिकडे सर्व कामाटकर आडनावाचे लोक, गाड्या आडनावाचे लोक, आपण वरड्यांचं एक घर कसं काय तिथे. तर ते सगळे म्हणायचे तुम्हाला मामाच्या इथे, तुझं गाव पिंपळगाव आहे. मी विचार केला आपलं गाव पिंपळगाव, मग आपण खानगावला का राहतो? तर मला मोठं झाल्याच्या नंतर कळालं आपले वडील गेले म्हणून आपण पिंपळ मामाच्या आश्रयाला आहे. परंतु ज्यावेळेस माझं लग्न झालं, मी इकडं आलो, माझ्या गावाने जे प्रेम दिलं आणि इकडं आल्याच्या नंतर माझे चुलते असतील, ग्रामस्थ असतील, त्यांनी त्यावेळेस मला बिनविरोध ग्रामपंचायतीवर निवडून दिलं आणि मला बिनविरोध सरपंच केलं, उपसरपंच केलं. उपसरपंच केल्याच्या नंतर मी गावात लोकांच्या अडीअडचणी सोडवायचा प्रयत्न केला, वैयक्तिक लाभाच्या वस्तू असतील ते मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मी माझा ट्रॅक्टरचा व्यवसाय करत होतो, नंतर टोरीचा व्यवसाय केला, रोज हे गाव रोज ते गाव. नंतर मी जुन्नरला इलेक्ट्रॉनिकचा व्यवसाय केला. इलेक्ट्रॉनिकचा व्यवसाय करत असताना मला त्या ठिकाणी शांत नव्हतं बसवत. आपल्या गावातले कोणी विद्यार्थी आले, आता हे गावडे तिथून चालले तर मी त्याला काय म्हणायचा, आमदार काय चालले. मग आपल्या इथला पोरगा पाहिला किंवा कोणी मुलगी असली कुठं, आता आमच्या वडिलांच्या दोन पोरी अकॅडमीला जातात, ते जाताना पाहिले तरी उल भरून यायचं. मला सातत्याने असं वाटायचं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. ज्या गावाने आपल्यासाठी काही केलंय, ज्या समाजाने आपल्याकडे काहीतरी आपल्या डोळ्यात अपेक्षा पाहिल्या, त्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी आज या ठिकाणी पंचायत समिती लढण्याचा निर्णय घेतला. मी पंचायत समिती लढल्याच्या नंतर, निवडून आल्याच्या नंतर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून मी निवडून तर तुम्ही मला आणणार याची मला गॅरंटी आहे. परंतु मी निवडून आल्याच्या नंतर काय करणार? मी निवडून आल्याच्या नंतर आपल्या गावातल्या लोकांना वैयक्तिक लाभाच्या वस्तू असतील, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माध्यमातून कुणाची काही कागदपत्रांची अडकलेली कामं असतील, मी जुन्नरलाच असतो, तिथून माझ्या हाकेच्या अंतरावर पंचायत समिती आहे. काही कुणाला काही प्रॉब्लेम आला तुम्ही फोन केला, निवडून आल्याच्या नंतर कुठलाही पक्ष नसतो. तुम्ही आज आपल्याला इलेक्शन कुठून लढायचे म्हणून सर्व विचारतात. तुम्ही गावकरी, माझे सर्व बंधू भगिनी, तुम्ही सांगाल तो पक्ष, तुम्ही सांगाल तो पक्ष, तुम्ही म्हणाल त्या पक्षातून आपण लढू. फक्त माझं एक म्हणणे आहे, मला एक वेळ तुम्ही कार्य करण्याची संधी द्या. मी या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी माझ्या विश्वास ठेवा. आपल्याला तुमच्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊन देणार नाही. आपण भविष्यात पुढचा विचार करून आपण सर्वजण गावातली जुनी जाणती मंडळी आहेत, माझे कुटुंबीय आहे, आपण सर्वजण विचार करून कुठून लढायचं काय आपण सर्वांच्या विचार विनिमयाने लढूच. परंतु मला दुकानावर असल्याच्या नंतर चैन पडत नाही. मला असं सातत्याने वाटतं गावासाठी काय करायचं, म्हणून मी या ठिकाणी इलेक्शन लढायचा निर्णय घेतलेला आहे. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि मी ज्यावेळेस पंचायत समिती सदस्य होईल ना, त्यावेळेस संजू वऱ्हाडी पंचायत समिती सदस्य नाही होणार, पिंपळगावचा पंचायत समिती सदस्य होईल. मी 3.5 महिन्याचा पोटात असताना माझे वडील वारले. त्यानंतर मला असं वाटायचं का आपण गावात कधी जाईन, परंतु माझ्या गावाने जे प्रेम दिलं ते प्रेमाचं मी निश्चित सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी सर्वांच्या या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो. असंच आपण सर्वांनी मला शेवटपर्यंत, इलेक्शन होईपर्यंत आणि निवडून आल्याच्या नंतर पाठीशी उभं राहावं असे मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आज आमच्या कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण खरंच भावनांश वाटतं, कारण संजू भाऊनी पाहिल्यानंतर आपण सर्वांनी पाहिले अतिशय प्रतिकूल परिस्थिती. वडील गेल्यानंतर मामाच्या इकडे राहिला, यानंतर आमच्या बाबांनी आजीनी, आमच्या नानीनी त्याला वाढवलं. त्याच्या आजीबाबांनी खूप प्रेम केलं खानगावच्या. आम्ही लहानपणी जेव्हा जायचं ना, खरोखर आजीबाबांनी त्याच्या खूप प्रेम केलं आणि त्याचीच प्रचिती म्हणून आज काहीतरी देणं असेल. आणि मला एक आठवण आली की जेव्हा जेव्हा आम्ही गावात काम करायचं, आमच्या चुलत्याचा फोटो, आमची पोळा असला का आमच्या चुलत्यांचा फोटो ते पोळ्याच्या विषय असायचा. आणि जे जुने जाणते जेवढे कार्यकर्ते ते म्हणजे तुमचे सुरेश नाना आहे, सुरेश नाना म्हणजे आमचे चुलते. मी तर काही पाहिलंच नाही आमच्या चुलत्यांना, पण त्याला समाजाची नाळ होती. गावातील बऱ्याचशा कार्यकर्त्यांबरोबर त्यांनी केलेलं काम आणि त्या नाळेची आज कुठंतरी आमच्या कुटुंबात कुठंतरी तो वारसा असेल आणि त्या वारसाच्या यांनी आज आम्ही समाजात काम करतो. तुमचं प्रेम असंच राहू द्या. आज मी जरी अतुल बेनके राष्ट्रवादी पक्षात आहे, पंकज महाराजांनी दत्तशांनी सांगितलं की पंकज महाराजांच्या बरोबर आम्ही राष्ट्रवादी पक्षात काम केलं, तालुक्यात आम्ही काम करतो, राजू पाटलांनी सांगितलं पक्षात आम्ही काम करतो, पण भाऊ म्हणून कुटुंब म्हणून आम्ही बरोबर आहे आणि आपण सर्वजण आम्हाला साथ द्या. गावच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहे, कारण आम्हाला समाजाची नाळ आहे. आम्हाला राजकीय पक्ष, कुटुंब, वैयक्तिक जातीभेद, धर्म यापेक्षा गाव आपलं आहे, गावातील सर्व नागरिक आमचे बंधू बांधव आहे. यासाठी आम्ही एक छोटासा फोन केला, सर्व कार्यकर्ते होते, 8-10 दिवस चाललं होतं, कुठून उभं राहायचं, काय करायचं, एक नाही 8-10 2-3 महिने झाले हा विषय चाललाय. पण त्याला मी म्हटलं पहिले कुटुंबाची तू, कारण नानी नेमकी बाहेर गेली, दिवाळीचा सण होता, म्हटलं तो म्हटला दिवाळीचा आपला सीजन आहे, ते झाल्यानंतर आपण बसून एक गाव बैठक लावू. आणि मी तुम्हाला शब्द देतो, पक्ष हे कोणता असू द्या, सर्व जे गावातले ठराविक कार्यकर्ते एक कुटुंब म्हणून आम्ही तुमचा विश्वास घेऊ आणि त्या विश्वासाचा तडा न जाता योग्य निर्णय घेऊन आपला पंचायत समिती सदस्य होईल एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपली सर्वांची साथ आम्हाला राहू द्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानून थांबतो. धन्यवाद.